Good morning. Morning वर्कआउटचा आजचा आपला आठवा दिवस होता आणि हे बघा, आता सकाळी सकाळी आम्ही सगळेजण वॉकसाठी निघालो होतो आणि जाता जाता राजा आमच्याकडे खूप आशेने बघत होता. थोडंसं त्याला बोललो आणि तिथून आम्ही निघालो. आत्ताच तुम्ही ऐकलं पक्ष्यांचे किती जोरात किलकिलाट सुरू आहे आणि आज वातावरण बघा कसं झालंय. म्हणजे आज आभाळ आले सगळीकडे, त्याच्यामुळे असं वाटत होतं आज काही दिवस उगवतो की नाही काय माहिती, म्हणजे दिसतोय की नाही कोणास ठाव असं. तर रोजप्रमाणे आपलं सकाळचं मॉर्निंग आमचं रुटीन सुरू होतं. आणि तुम्ही काल म्हटल्याप्रमाणे व्लॉगमध्ये की डाएट प्लॅन वगैरे शेअर कर, तर आज म्हटलं तुमच्यासोबत फ्रुट्स कोणकोणते खायचे वेट लॉससाठी ते शेअर करावा. तर फ्रुट्स असे खायचे ज्याच्यामध्ये ना कमी कॅलरीज आणि जास्त फायबर असतील असं, जसं की सफरचंद, पेरू, पपई, कलिंगड, पुन्हा संत्री, मोसंबी ना असं. आणि त्यातल्या त्यात पपई खाल्ल्यानंतर वजन लगेच कमी होतं बरं का. म्हणजे पपईमध्ये ना जास्त फायबर असल्यामुळं ना आपलं जास्त वेळ पोट असं भरलेलं राहतं, म्हणजे सारखं काहीतरी हे खाऊ ते खाऊ असं खायची इच्छा होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ना पपईमुळं ना आपली पचनसंस्था चांगली सुधारते आणि पचनसंस्था सुधारली म्हणजे आपलं ना मेटाबॉलिझम वाढतं आणि त्याच्यामुळे वजन कमी होण्यास जरा चांगलीच मदत होते. आणि पपई आता खावी कधी, तर तुम्ही वर्कआउटच्या अगोदर खाऊ शकता किंवा वर्कआउट झाल्यानंतर खाऊ शकता. सकाळी नाश्त्यामध्ये पपई खावा किंवा संध्याकाळी स्नॅक्स टाईममध्ये सुद्धा खाऊ शकता, पण भरपूर प्रमाणात खावा. तर भेटू परतच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.